बोरवेलमधील पाण्याची पातळी कशी मोजावी? बोरवेल जोडण्यासाठी क्लिक करा. ज्या बोरवेलचे माप घ्यायचे आहे त्याची माहिती भरा. अॅपमध्ये नवीन बोरवेल दिसेल. आपल्या बोरवेलकडे जाताना जाड स्पॅनर किंवा लोखंडी रॉड सोबत घ्या. अॅपवर लोकेशन ॲक्सेस द्या. जेव्हा आपण टॅप करण्यास तयार असाल तेव्हाच रेकॉर्ड बटणवर क्लिक करा.
अचूक मोजमापासाठी योग्य टॅपिंग प्रक्रियेचे अनुसरण करा. अर्धा इंच अंतराच्या आत टॅपिंग पॉइंटजवळ मोबाईल धरा. मोबाईलचा मायक्रोफोन टॅपिंग पॉइंटजवळ धरावा. दोन सेकंदाच्या अंतराने तीन वेळा मेटल कॅपच्या केंद्राजवळ टॅप करा. संपूर्ण मोजमाप जास्तीत जास्त.
टॅपिंग प्रक्रियेदरम्यान शांतता सुनिश्चित करा आणि नंतर स्टार्ट दाबा. आपल्या फोनवर बोरवेलमधून एको रेकॉर्ड करा.
बोरवेलमधून ध्वनीचा प्रतिध्वनी उत्पन्न करण्यासाठी जोराने टॅप करा. वेगवेगळ्या विहिरींवर योग्य टॅपिंग आवाज भिन्न असेल.
तीन टॅपनंतर लगेच स्टॉप बटणावर क्लिक करा आणि इतर आवाज रेकॉर्ड करणे टाळा. निकालाची प्रतीक्षा करा. आपण अॅपमध्ये बोरवेलमधील पाण्याची पातळी बघू शकता. Bhujal app, lifeline for your borewell.